Ramakrishna Hari मंडळी, मी सध्या फलटणच्या पालखी तळावर आहे आणि पालखी तळावर माऊलींच्या पालखीचं आगमन झालंय आणि मा माऊलींची पालखी आता विसाव्यासाठी या पालखी तळावरती आहे. आणि माऊलींची पालखी ज्या पद्धतीने विसावते त्याच पद्धतीने हे सगळे वारकरी सुद्धा स्थिरस्थावर होतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी या पालखी तळावरती आपला मुक्काम करतात. असंच मुक्काम या ठिकाणी या आजीबाई करत होत्या. या इथल्या सगळ्या मंडळींशी, या त्यांच्या गावाकडच्या मंडळी आहेत, यांच्याशी ते छान गप्पा मारत होत्या. म्हटलं तुम्ही आमच्यासोबत ही गप्पा मारा, म्हणून मी आता त्यांच्यासोबत आलोय. माऊली, मला सांगा तुमचं नाव काय?
बोला. जिजाबाई श्रीराम गुट्टे.
बर, कुठून आलात तुम्ही?
आम्ही दगरवाडीहून आळंदीला, आळंदीहून पायानं पंढरपूरला.
बर, काय वय काय आता तुमचं?
साठ पासष्ट आहे.
साठ पासष्ट.
हम्म.
बर,
वर आहे पण कमी नाही.
वर आहे, जास्त कमी पण नाही.
हम्म.
बर, मला सांगा पायी वाई करण्याचं, वारी करण्याचं काय कारण? तर वय झालंय म्हटल्यावरती मग
वय झाले म्हणून नाही, हौसनं उड्या मारीत यावं वाटतंय मला.
उड्या मारत. बरं, मारल्या का नाही उड्या मग आता?
हा, गुडघ्या फुटस उड्या मारल्या तर गुडघे दोन्ही फोडून घेतले फुगड्या खेळून.
हा, होय,
एका बाईला ऐकना गेले ह्या पुरी पाडी ते खाली.
हा, बर
फुगडी खेळते पुढा, फुगडी खेळतात, फुगडी खेळतात, पावली खेळतात, अभंग उचलतात, सगळे येते त्याला.
बर, होय, बर. माऊली, मला सांगा एवढं वय झालंय तरी हे बळ देतंय कोण?
माऊली.
माऊली.
हम्म.
काय असं म्हणजे काय घडलं?
काही दुखत नाही, काही दुखत नाही.
वारीची वाट पाहून जवान होतोय माणूस असं म्हणायचं.
वारीची वाट पाहिली, स- सापाची कात निघाली आणि माणूस मोकळच होते.
हा,
हा, पालखीच्या वाटानं पालखीच्या मागच पळते.
नाही का माय, मला कधी पडू दिलं नाही.
थांबा, थांबा, त्यांना बोलू द्या. काय काय होतंय म्हणजे ज्यावेळेस असं वाटतंय की आता बा पुढच्या महिन्यात वारी आहे तर म- मनात काय येते?
म्हणत का कवा कवा जाईन वाटतंय, कवा कवा जाईन.
कवा कवा जाईल. पण घरचे अडवत नाहीत का बाबा जाऊ नको वय झालं?
आडव आडवत येत म्हणते माझा ऐकत नाही मी.
हा, ऐकत ना.
हा हा.
का बरं? काय आता घरचे काळजीपोटी म्हणतात का नाही, मुलगा असल सून असल?
हात मोडल पाय मोडल, तुला कुणी सांभाळावं म्हणतेत मागून.
हा,
म्या म्हणते आश्रमामध्ये टाका पण मला जाऊ द्या.
अरे <laughs> का माऊली असं का? म्हणजे इतकं माऊलींचं येड.
माऊलींचा येडका पोटाला भाकर नको हाय, पण ही संगत पाहिजेत मला, माऊलीची संगत पाहिजे.
बर, हा, बर,
ह्याच्यात आपल्या मन सगळं रुजू होऊन जावावं.
हम्म, यातच सगळं.
हम्म. हा.
बर,
गावाकडल्याचं नावच काढू वाटत नाही इथं आहे तवर.
हा, तुमचे मालक
मालक वीस वर्ष झालं वारलेत नाही.
वारलेत. बर, त्यांनी आणि तुम्ही कधी सोबत वारी केली होती का?
बक्कळ भऱ्या
बक्कळ. काय किती वर्ष?
तीन वर्ष केली संग संग.
तीन वर्ष. काय मालकांसोबतचा काय अनुभव होता?
घेऊ दे माय थोडी.
बर, काय मालकांसोबतचा काय अनुभव होता?
मालकांसोबतचा बी जोडा चांगला होता ना माय, पाय मोडला गेले हो वारले.
हा. होय होय.
हम्म.
बर, मला सांगा, ज्या वेळेस तुम्ही वारीमध्ये सगळेजण सोबत असता, काय काय करता, मजा मजा मस्ती काय करता?
तुमच्या मस्ती काय उगा आपली मा- आपलं पूजा फिजा देवाची महापूजा करायची माऊलीची रोज चौदा पंधरा दिवस सारखी महापूजा करायची.
हा हा. बर, हे काय आजींना द्यायचं काय हे
येऊच
आजीला द्यायची भाकर आणि भाजी.
भाकर?
हा.
आजी आजी आजा, अहो आजी,
नको नको नको, चावत नाही मला.
आओ
अहो मला सांग, दात आहेत का चावायला?
नग मला चावत नाही.
आओ
हा, तुमच्यासाठी भाकर आली.
आजी
मायो काय वनवास आहे.
अहो जरा पातळ भाकर द्या, माऊलींना दात नाही तिथं.
गरम द्या, गरम गरम
चावत नाही, गरम
चावत नाहीत.
गरम द्या.
असली तर खायचं नाही तर उगं निजायचं राह्या खाऊन.
दात कधी गेली?
दात गेले तीन चार वर्ष झालं.
तीन चार वर्ष झालं
हे बघा आजीला आहे तर जेवण हे खायला ना, आजी कसं काऊन नाही यायची माऊलीला.
वरण आलं, भाकर आली बसल्या ठिकाणी माऊली देते आणून
बसल्या ठिकाणी. हा. बर, क- आता पुढचं काय ठरलंय का नाही, मुक्काम कुठं करायचं काय?
बरडगावला.
बरडगावला.
हम्म.
काय तिथं पण काय असं विसाव्यासाठी काय व्यवस्थित रावटी वगैरे बांधली का नाही?
रावटी नाही, माऊली संगच, माऊली संगच.
रावटी नाही, माऊली संघ. म्हणजे इथे तुमचं काय व्यवस्था नसते, तिथं तुम्ही पालखीच्या समोर थांबता.
आम्हाला व्यवस्थेची काही गरज नाही, तर खाला भेटू नाही भेटू, आम्हाला इथंच राहावं.
हा
जिथं घोडे समजा जिथं घोडे बांधलेले असते, जिथं पालखी दिलेली असते माऊलीची, तिथं असा तंबू असते, म्हणजे नाही का लाइटिंग गिटिंग तिथं.
हा
आणि मा माऊलीची एकच खून आहे, ती जिथं तंबू असेल का त्याच्या माग माग जायचं, तिथं कतई हरपणार नाही म्हातारी, ती एका जागेवर सापडणार आणि पुन्हा येणार बसणार ना तंबू पशी सगळेजण आपोआप येणार, कोणा हरपली गिरपली काहीच नाही, दिवसभर हिंडणार पण इथं येणार संध्याकाळी.
हा हा.
आ त्याच्यासाठी
आजी,
हा.
अंगावर शॉल पण घेतला नाही तुम्ही, थंड वारा सुटायला, मलाच थंडी वाजायली.
कानाला बी बांधित नाही, थंडी बी वाजत नाही, गार पाण्यात आंघोळ आहे, पाय दुकाना हात दुकाना काय होईना.
अरे देवा. आ- आजी काय म्हणजे आम्हाला सुद्धा तुम्ही काय म्हणजे आम्हाला सुद्धा तुम्ही लाजवताय बाबा तुम्ही.
कशाने आंघोळ केली सांगा मी?
सकाळी आमच्या आधी आंघोळीला थंड पाण्याला
थंड पाण्याने आंघोळ केली,
थंड पाण्याने.
हा थरथर करीत नाही, काय नाही काय नाही.
बर,
काहीच नाही.
काय आजीची काय ऊर्जा आहे बघा. म्हणजे मी थोडाच वेळ त्यांच्याशी गप्पा मारतोय, पण त्या अगदी घरातल्याच आहेत असं माझ्याशी ते गप्पा मारतायत. आता त्यांच्या जेवणाची खरी वेळ झाली, तुम्हाला जास्त डिस्टर्ब करत नाही, पण जावं ना.
नाही बाबा जेवायचं नाही मला, चावल ना भाकर ही.
अहो जेवा की.
नाही नाही, कडक भाकर आहे न ग,
अहो कडक नाही, थोडी नरम आहे फक्त, अजून म्हणलं त्यांना पातळ करून द्या.
नाही बाबा असं झोपायचं नाही ग, जेवायचं नाही मला.
बर, मला सांगा, हे म्हंटल मला सुरुवातीला की तुम्ही छान ओव्या म्हणता, गवळणी म्हणता.
हा
आता आमच्या चॅनलवरती तुम्ही आलात म्हणल्यावरती तुम्ही काय गवळण म्हणल्याशिवाय राहणार नाही. आता काहीतरी एखादा छान होऊन जाऊ द्या.
म्हणा म्हणा
नाही नाही नाही, तुम्ही छान म्हणता, आता सगळ्यांनी सांगितलंय, आता तुम्हीच म्हणायचं.
ते मामा म्हणते ग
आका म्हण.
कोणते म्हणू आता ग.
बर ऐका, ते म्हणतील ते म्हणतील तुम्ही त्यांना हा प्रतिसाद द्यायचा, टाळ्या वगैरे वाजवायचा. हा हा घ्या, रामकृष्ण हरी. चला आजी, तुम्हाला माहितीये का अशी पिशवी माझ्या आजीकडे पण होती.
<laughs>
म्हणजे गावाकडे ना, म्हणजे माझी आजी पण असं वापरायची आम्हाला.
अशा ठेवा लागतात म्हाताऱ्याला पिशव्यान.
हा, आमची आजी असे पैसे द्यायची आम्हाला याच्यात, एक रुपया दोन रुपया.
हा हा.
बरं, तुम्ही अभंग म्हणा नाही तर काय ओव्या म्हणा, गवळण म्हणा.
अरे रामकृष्ण हरे हरे हरे. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, राधा हरीला हरीला लाजती, राधा हरीला लाजती,
ही बाई राधा हरीला लाजत, ही बाई राधा
म्हणा म्हणा.
हरीला लाजती. पहिली गवळण आहे भोळी, काडी देवाच्या रांगोळी. ती गवळण आहे भोळी, काडी देवाच्या रांगोळी. पायी पैंजण पैंजण वाजती, दारीला हरीला लाजती, राधा हरीला हरीला लाजती. एक गवळण हे धट धरी देवाचे मनगट, गवळण आहे धट धरी देवाचे मनगट.
बर
पायी पैंजण पैंजण लाजती, पायी पैंजण पैंजण लाजती, राधा हरीला हरीला लाजती, राधा हरीला हरीला लाजती. उग बारक्या बारक्या शिकलेल्या काकड्याला जाऊन
बरं, मला सांगा तुम्ही किती शिकलात?
आम्हाला एक बी आकडा येत नाही.
एक जे आकडा येत नाही, पण जगाचा व्यवहार तुम्हाला चांगला जमतो.
हम्म. हम्म.
हा, काय आता मला एक सांगा, आता आपण आधुनिक युगात जगतो बाबा, पण काहींना होतो असं म्हणतात की माऊलींचा साक्षात्कार झाला आम्हाला, अनेक घडामोडी घडतात.
आणि किती आणि किती साक्षात्कार द्यावा.
तुमच्या जीवनात असं काय वेगळं?
एक तुसा काही काही दुखू देत नाही माऊली, मला तीच हौस वाटते. धक्का लागू देत नाही कुठे,
म्हणजे तुम्हाला एक पण गोळी नाही? नाही,
इंजेक्शन नाही, गोळी नाही, काही नाही.
काही नाही.
फुगड्या खेळून गुडघे फुडून घेतले सासोडावर.
बर
ह्या पुरी महागच म्हातारी मुरीच
बर, म्हणजे तुमच्या आयुष्यात असा काही एखादा प्रसंग आहे का जो तुम्हाला असं वाटतो की या प्रसंगातून खऱ्या अर्थानं माऊलींनी बाहेर काढलं?
नाही. माऊली बकळ होती दरिद्री. मग चांगलं झालं, छान झाले आता, छान केले बी.
बर, काय लेख काय करतो?
एक मिलिटरी मध्ये आहे.
अरे बापरे,
मिलिटरीची माय आहे.
हा.
एक मिलिटरीत एक गाडी आहे चौदा पंधरा लाखाची, भाड्याने जाते कुणीकडे बी.
अरे बाप.
आळंदीवरून गेलं गावाकडे, कोल्हापुराहून गेलं, आता कोल्हापूरला गेलो.
हा, म्हणजे फौजीची आई आहे तुम्ही?
हा.
हा, आणि मी पोलिसनीची आई आहे.
बाप पोलीसनीचे.
पोलिसनीची आई आहे.
काय मुलगा कुठं आहे आता सर्व्हिसला?
सर्व्हिसला नाही, मला एक म्हणजे नाही का एकवीस वर्षाची मुलगी आहे आणि मुंबईला एअरपोर्टवर पोलीस आहे आणि माऊलीच्या आशीर्वादानच झाली ती बी.
हा हा हा
आणि मालक दारू गिरू पेत होते, पण खूप कष्ट करून शिकिलं.
हा.
आता वाड्या कॉलेजला एम एच फायनल होते आणि पोलीस झाली एअरपोर्टला आणि आता ड्युटी करते, तिथून फोन करते.
वा वा
माऊलीच्या आशीर्वादाने सगळं काही चांगलं आहे. म- दहावी पास शिक्षण झालेलं आहे, एकोणीसशे नव्याण्णव ला दहावी झालेली माझी.
वा वा वा. हा.
आणि मी शे- म्हणजे शेतकऱ्याचीच बायको आहे, पण इकडं तिकडं राहून इकडं तिकडं राहून लेकराचे शिक्षण पूर्ण केले.
बर.
मुलगा सोळा वर्षाचा आहे आणि एक मुलगी दहावीला आहे.
हा. मग मालकाची दारू सुटली का नाही?
नाही सुटत.
बर, मग आता त्या पांडुरंगाला सांगा की काय सोडा म्हणून आज.
मग आवा सो सोडा नाही, माऊलीला वाट लावायला आले नाही, मी घरी राहिले.
हा
घरी चार दिवस मला मा- म्हणजे मालकानं मारलं,
मी
हा.
दहा हजार रुपये.
सपनात गेले, चल वारीला म्हणले, मी सपनात गेले आणि तिला बोलवून आणलं.
हा हा तर
होय.
मीच गेलते तिच्या.
मग मग काय झालं माहितीये का, अं, दहा हजार रुपये काढले देराचे, तर तीन हजार रुपये मी त्यांचे चोरून आणले आणि म्हणलं चोरले आणि माऊलीला आले आणि मुकाट्याच आले.
<laughs> चोरले.
साडेनऊ वाजता गाडी धरली, पुण्याला आले. तिथून जेजुरीला माऊली होते, तिथून मी जेजुरीतून एकटी, आता सुद्धा एकटीच आहे. आणि फक्त मुलीलाच माझा संपर्क आहे, घरच्या लोकांना कोणाला संपर्क नाही आणि घरच्या लोकांना सांगू बी नका म्हणून.
आता मग घरचे तुम्ही तिकडे गेल्यावरती तुम्हाला ओरडणार नाहीत?
नाही ओरडणार. आता मी जाणारच नाही मालकाकडे. माझी मोठी मुलगी म्हणली माझ्यापाशी राहा आणि मी तिच्यापाशी राहणार आहे.
बर.
हम्म, आणि जाणार बी नाही.
काय बघा मंडळी, लोक वारी करायचं असल्यावरती कसं कसं काय काय मार्ग काढून कशा पद्धतीने वारीमध्ये सहभागी होतात हे आपण या सगळ्या गप्पातून ऐकलं. आजी इथं बसल्या होत्या, अं, गप्पा इथं छान रंगल्या होत्या, सगळेजण खळखळून हसत होते. मला पण वाटलं की यांच्यासोबत गप्पा माराव्या आणि थोडासा या यांनी जे काय अनुभवलं किंवा ज्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात असं वाटलं आणि म्हणून हा व्हिडिओ केला. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. पालखीच्या वाटेवरती अशाच काही गप्पा गोष्टी, काही वेगळं पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करत राहू. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.